आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
राजमाता अहिल्यादेवी नगर मित्र मंडळाचे गणेश विसर्जन, मंडळाने घातले बळीराजासाठी गणपती बाप्पाला साकडे. राजमाता अहिल्यादेवी नगर मित्र मंडळाचे गणेश विसर्जन उत्साहात संपन्न झाले. अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती बाप्पाचे विसर्जन करण्यात आले. अहिल्यानगर परिसरातील शेतकरी ज्ञानेश्वर आबा पाकडे यांच्या सजवलेल्या बैलगाडीतून गणेश विसर्जन आरम नदीपात्रात करण्यात आले. शेतकऱ्याच्या पिकाला चांगला बाजारभाव मिळावा, शेतकरी कर्जमुक्त व्हावा, शेतकऱ्यावरील आसमानी व सुलतानी संकट दूर होऊन बळीराजा सुखी व समाधानी व्हावा अशी गणपती बाप्पाला विनवणी करण्यात आली. या प्रसंगी मोरेनगरचे माजी उपसरपंच विनोद नंदाळे, मोहन पाकडे, सुनील पाकडे, पवन पाकडे, यशवंत अहिरे, पप्पू पाकडे, दादाजी पाकडे, अजय पाकडे, विजय पाकडे, धना मालके, योगेश खैरनार, सर्व बालगोपाल मित्रमंडळ उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी विनायक इनामदारसह शशिकांत पवार.